कडेगाव तालुक्यातील नेर्ली येथे गेल्या सात ते आठ महिन्यांपासून ग्रामसेवकाचं पद रिक्त असल्याची माहिती समोर आली आहे. या बाबतीमध्ये तेथील जनसेवक सरपंच राजाराम शिंदे यांनी सातत्याने प्रशासनाकडे, बी डी ओ, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे मागणी केली असून देखील या ग्रामपंचायतीला पूर्ण वेळ ग्रामसेवक मिळालेला नाही. विकासाची गंगा घरोघरी पोहोचवण्यासाठी ग्रामविकास विभाग काम करत असल्याची भूमिका शासन सांगत असताना दुसरीकडे गावगाड्यातील प्रशासकीय कारभार पाहणारा ग्रामसेवकच ग्रामपंचायतीला नसल्यामुळे नेर्लीच्या विकासाला अडचण निर्माण झाली आहे. एकीकडे सरपंच राजाराम शिंदे यांनी प्रभावशील काम करून जनसामान्यांपर्यंत शासनाच्या विकासाच्या योजना पोहोचवण्याचं काम केलं आहे, तर दुसरीकडे मात्र शासनाकडून मुख्य शासकीय पदाचं काम करणारा गावगाड्याचा सेवक असणारा ग्रामसेवकच नसल्याने नेर्लीतील प्रशासकीय परवानग्या आणि प्रशासकीय कामाला गती मिळत नाही. यामुळे अनेक सामान्य लोकांचा हाल होतोय. गावगाड्यातील लोकांना त्यांच्या असणाऱ्या दैनंदिन ग्रामपंचायतींमधील कारभारासाठी खेटे घालावे लागतात. एकंदरीत गावातील ग्रामस्थांच्या विकासाची वाट लागल्याची खंत ग्रामस्थांमधून व्यक्त केली जाते. सातत्याने अशा पद्धतीची भूमिका घेऊन देखील आणि मागणी करून देखील शासन ग्रामसेवक देत नसल्याने सरपंच आणि सदस्य तसेच गावातील ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय.